हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज दीप अमावस्या आहे. तर आमच्या इथे आज मला तर करायची होती, पण आमच्या घरातलंच दुःखात निधन झाल्यामुळे, म्हणजे माझे चुलत सासरे वारलेले आहेत, म्हणजे सासऱ्यांचे सख्खे भाऊ, त्यामुळे दीपप्रज्वलितचा नाही होऊ शकत का. आमच्या इथे सुतक असतं, घरच्यांना तर 13 दिवस असतं आणि बाहेरच्यांना 10 दिवसाचं असतं. आम्ही घरचेच असल्यामुळे आम्ही ते करू शकत नाही. तर असो, मी तुम्हाला डेली रुटीनचे तर व्हिडिओ पाठवू शकते. तर मुळ्याची भाजी मी तुम्हाला दाखवत आहे. मुळा धुवून त्याची साल नाही, ती वर थोडीशी घाण असल्यामुळे त्याची साल काढायची आणि व्यवस्थित खिसून घ्यायचं. खिसून माझे हे मुळे 3 होते, 3 मुळ्यांचं मी खिसून घेतलेलं आहे. मुळ्याची चटणी, मुळ्याची भाजी छान लागते, मुळ्याची चटणीही छान लागते. कोरडाही मुळा खातात, पण मला मुळ्याची चटणीही छान लागते, जेणेकरून मुलांच्याही पोटात जाते आणि छान अशी ही रेसिपी आहे. संध्याकाळचं रुटीन आहे, सकाळचं रुटीन नाही आहे. पाऊस एवढा आहे पुण्यामध्ये की अजिबात बाहेर निघायला जमत नाही आहे. तर असो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब तर कराच करा, ज्या माझ्या नवीन व्हिडिओ पाहत असेल त्यांनी. तर मी काय केलेलं आहे, कढई गरम करायला ठेवलेलं आहे. कढईमध्ये तेल तापत ठेवल्यानंतर लसूण मिरची व्यवस्थित मी भाजून घेतलेली आहे. मिरच्या ह्या 3 घेतलेल्या आहेत, त्या अजिबात तिखट नाही. मला तर ह्या मिरच्या अजिबात आवडत नाही, पण घरात आहेत तर वापर करायचा. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं. नंतर मुळ्यातलं पाणी न काढता व्यवस्थित कढईमध्ये टाकून मीठ टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि एक वाफ देऊन छान अशी भाजी होते. वाफ ही द्यायचीच, व्यवस्थित शिजवून घ्यायचं. आता मी कोथिंबीरची भाजी करणार आहे. तर कोथिंबीरची भाजीही करतात, खूप सोपी आणि छान आहे. वडीसारखी खाऊन तेल आपण वडी तळून घेतो, त्यामुळे तेलाचे प्रमाण आपल्या शरीरामध्ये जास्तीचंच होतं. जे तेलकट खात नाही आणि त्यांना कोथिंबीरची वडी ही खायचीच आहे, पण बिना तेलाची वडी नाहीच म्हणता येणार, कोथिंबीरची भाजीच आहे ही, खूप सुरेख अशी होते. तर कोथिंबीर व्यवस्थित चिरून घ्यायची, त्यातले देठ सगळे काढायचे. आले असले तरी काहीच फरक पडत नाही, कारण की ते शिजवायचे आहे, ते पूर्ण जातं. त्यामध्ये मी जिरं, मोहरी आणि तिखट टाकलेलं आहे, मीठ चवीनुसार टाकलेलं आहे. व्यवस्थित भाजून घ्यायचं. त्यानंतर कोथिंबीर आपण मेथीची भाजी कशी करतो त्याच प्रकारे, पण मी लाल तिखट आपलं टाकलेलं आहे. वर्षभराचा जो लाल मसाला असतो ना, तो टाकलेला आहे थोडासा. एखाद दुसरे असे जाडसर काट येतात कोथिंबीरचे, ते मी बाजूला काढलेलं आहे. बाकी काहीच नाही. बाजूला मी मुळ्याची भाजी शिजण्यासाठी ठेवलेली आहे. एक वाफ दिलेली आहे, तरी पण 3-4 मिनटं अशी ठेवलेली आहे, ती व्यवस्थित परतून घेतली आणि गॅस बंद केलेला आहे. कोथिंबीरला पाणीही सुटतंच, पाहू शकता मी तुम्हाला दाखवलेलं आहे की अजिबात पाणी वतायचं नाही आहे. बेसन 1 वाटी घ्यायचं आहे. 1 वाटी बेसन ह्याला लागतंच, कारण की वडी करायची म्हटली तरी त्याला 1 वाटी बेसन हे लागतंच. या पद्धतीने करा, सुरेख अशी भाजी लागते. काय झालं ना, आज आमच्या घरात 2 भाज्या झाल्यामुळे ना दोन्हीही भाज्या थोड्या थोड्या राहिल्याच. पाहू शकता मी 1 वाटीच असं बेसन टाकलेलं आहे. त्यालाही एक वाफ द्यायची छानपैकी. एक वाफ झालेली आहे. बेसन व्यवस्थित शिजून झालेलं आहे, पाहू शकता. सुरेख अशी भाजी होते. वडी उकडून घ्या, नंतर ती तळा. ज्यांना तळलेले पदार्थ अजिबात आवडत नाही आणि सारखं सारखंच तळलेलं खाण्यापेक्षा ही भाजी खूप सुरेख लागते, कोथिंबीरची भाजी. मी परत एकदा वाफ दिलेली आहे, पाहू शकता एकदम सुटसुटीत अशी झालेली आहे. कोथिंबीर चे काठ असतात ते थोडेसे शिजले की नाही मी ते चेक करत होती. दोन्हीही झालेले आहे. एका साईडला मी ठेवलेला आहे. आणि सकाळची थोडीशी भाजी असल्यामुळे मी सकाळी मसूरची आमटी केलेली आहे. मसूरच्या डाळीची आमटी केल्यामुळे ती थोडीशी होती आणि भातही होता, त्यामुळे मी तो आत्ता लावलेलाच नाही आहे. भाकरी मी करायला घेतलेली आहे. भाकरी ही आमच्या घरी संध्याकाळी असतेच, मुलांनाही आवडते. असं नाही की चपातीच पाहिजे, एक टाईम चपाती आणि एक टाईम भाकरी. तर मी 3 भाकरीचं पीठ हे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. सुरेख असं होतं आणि भाकरी ही आहारामध्ये असावी. भाकरी म्हणजे चपाती, भाजी, भात, भाकरी हे सर्वच पदार्थ आपल्या जेवणामध्ये असावे. सकाळी चपाती, संध्याकाळी भाकरी, असं माझं रुटीन आहे. मी तुम्हाला संध्याकाळचंच रुटीन दाखवलेलं आहे. आणि माझं हे सगळं जेवण झाल्यानंतर परत मी संध्याकाळचा किचन हा मी धुवून घेते, जेणेकरून सकाळी असं फ्रेश वाटतं आणि सकाळची कामं पटकन अशी होतात. कसं किचन एकदम स्वच्छ असलं की मनही प्रसन्न असतं आणि पटकन पुढचा स्वयंपाकही होऊन जातो. तर पाहू शकता 3 भाकरीचं पीठ मी मळून घेतलेलं आहे, तवा तापण्यासाठी ठेवलेला आहे आणि अशा सुंदर अशी भाकरी मी करून घेत आहे. 4 माणसांना मला 3 भाकरी खूप होतात. तर माझं हे संध्याकाळचं रुटीन आहे. सकाळचं तर रुटीन माझं सकाळी 5 वाजल्यापासून होतं. सकाळी 5 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत सकाळचं रुटीन असं. नंतर मध्ये ब्रेकच असतो. मग एडिटिंग करणं ही कामं असतात, मुलांना स्कूलमधून आणणं, मुलांचा अभ्यास घेणं, संध्याकाळी भाजीला जाणे. संध्याकाळी 7 नंतरचं माझं 10 वाजेपर्यंतचं हे रुटीन असतं. तर एकदा मी किचनमध्ये गेले की किचनची पूर्ण कामं क्लीन करूनच किचनच्या बाहेर येते. असं नाही की ते काम ठेवलं आहे आणि मी बाहेर येऊन बसलेले आहे, असं नाही. पूर्ण काम झाल्यानंतरच मी किचनच्या बाहेर येते, कारण की परत ते किचनमध्ये सारखं सारखं जाणं हे म्हणजे मला वैयक्तिक आवडत नाही. हे माझं रुटीन आहे. तुम्ही म्हणाल की तुला आवडत नाही, पण आमचं असंच आहे. प्रत्येकाचं रुटीन वेगळं आहे आणि हे मी माझं रुटीन दाखवत आहे. त्यामुळे मी माझ्या जीवनामध्ये काही गोष्टी आहे, मी कसं करते हेच दाखवलेलं आहे. तर पाहू शकता तवा तापलेला आहे. भाकरीला व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं. 2 मिनटं तसंच ठेवून उलटून घ्यायची आणि एका साईडला मी भाकरी करायला घेतली आहे. भाकरी पूर्ण छानपैकी झालेली आहे. भाकरीचे काटही व्यवस्थित असे करून घ्यायचे, जेणेकरून पातळ अशी भाकरी छान लागते. आणि मला माझ्या भाकरी ही पातळच असते, अशी जाडसर नसतात.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला भाकरी दाखवलेली आहे. गेल्या व्हिडिओमध्ये मी आहे ना माझी बोलताना काय मिस्टेक झालेली, मी ना भाकरीला आपण जे पाणी लावतो ना त्यामध्ये मी बोलले की भाकरीला आपण तेल लावावं. आणि हे मी आहे ना व्हिडिओमध्ये मला समजलंच नाही की मी तेल म्हटले का पाणी म्हटले. तर एका गोड ताईने मला एक कमेंट सांगितलेली, अगं भाकरीला तेल लावत नाहीत, पाणी लावतात. पण मी नंतर पुढचं एक वाक्य बोलताना पाणीच म्हटले. पण असेच मिस्टेक होतात, तरीही समजत नाही की बोलताना जर काहीच कळत नाही की आपण काय बोलतोय ते. पण अशा चुका मला सांगत जा. गोड्स कमेंट खूप छान असतात. आज मी ना कोथिंबीरची भाजी, मुळ्याची चटणी आणि सकाळी थोडीशी मसूरच्या डाळीची आमटी केलेली. मी ती रेसिपी तुम्हाला दाखवलेलीच आहे, पण आता परत बोलली नको दाखवायला. एवढा पाऊस पुण्याला आहे ना अतिशय, आणि पाहू शकता अख्ख्या घरात कपडेच कपडे आहेत. तर ताईंना माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. सबस्क्राईब तर कराच करा, मला सबस्क्राईबची गरज आहे. आणि आजचा मी तुम्हाला व्हिडिओ सांगायचं एवढं आहे की माझे आज 100 व्हिडिओ कंप्लीट झालेले आहेत. तर त्याबद्दल खूप असं छान आनंद होतो आहे. आणि ही गोष्ट मी ताईंना सांगावी असं मला वाटत होतं की छोटे छोटे अनुभव आपण आणि छोटे छोटे आपल्या गोष्टी शेअर करणं छान वाटतं. तर आज मी हॅपी मुमेंट आहे, तर मला ते सांगूशी वाटलं आणि ताईंना सांगावं की आज माझा 100वा व्हिडिओ कंप्लीट होत आहे. तर असं तुमची अशीच मला साथ असावी की जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ बनवत जाईल. आणि पावसाळ्यात तर सगळ्यांच्याच घरी असेच कपडे असतात, कितीही मोठं घर असो काही असो, पण कपड्यांचा हा प्रॉब्लेम सगळ्यांच्याच घरी असतो. तर आता माझी भाकरी ही भाजून झालेली आहे. तर आता मी तव्यातच भाजणार आहे.
तव्यावरचीही भाकरी फुगते आणि गॅसच्या फ्लेमवरही भाकरी छानपैकी फुगते.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब तर कराच करा आणि ज्या कोणी नवीन व्हिडिओ पाहत असेल ताईंनो, त्यांनी सबस्क्राईब करा. पाहू शकता भाकरी फुगलेली आहे आणि थोडीशी एका साईडने वाफ जात आहे. तर मी उलातण्याने थोडीसे दाबल्यामुळे परत भाकरी फुगलेली आहे. तर माझ्या भाकरी ही अशा थोड्याशा खरपूस अशाच असतात आणि जास्त अशा करपट नसतातच, पांढऱ्या शुभ्रच भाकरी असतात. मी काय करते, ज्वारीचं दळण जेव्हा देते त्यामध्ये थोडंसं तांदूळही टाकते, त्यामुळे अशा एकदम पांढऱ्या शुभ्र अशा भाकरी होतात. तर अशा भाकरी पातळ कराव्यात, खाण्यासाठीही सुंदर लागतात आणि तांदळाची भाकरीही खूप सुरेख लागते. ज्या ज्या प्रांतामध्ये जे जे पिकतं ते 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 खाण्यामध्ये असतं. आमच्या इथे ज्वारी जास्त पिकते, त्यामुळे आम्ही ज्वारी खातो. काही काहींकडे बाजरी जास्त असते, बाजरी. ज्या ठिकाणी तांदळाचं प्रमाण जास्त असतं तिथे तांदळाच्या भाकरी केल्या जातात. प्रत्येकाच्या प्रांतानुसार त्यांचं आहार असतो आणि बनवण्याची पद्धत असते. तर दुसरी भाकरी मी तव्यात टाकून पाणी लावून घेतलेलं आहे आणि 2 मिनटं तशीच ठेवून उलटलेलं आहे. तर छान अशी माझ्या संपूर्ण अशी भाकरी झालेली आहे. तिसरी भाकरी चाललेली आहे. तर पावसाळ्याचे दिवस आहेत, पाऊस अतिशय पुण्यात पण आहे. प्रत्येक राज्यामध्ये पावसाचं हे प्रमाण आहेच. जेणेकरून सर्व ताईंना मला हेच सांगूशी वाटतं की पावसाळ्याच्या दिवसामध्ये बाहेर पडू नये, बाहेरचं काही खाऊ नये, जेणेकरून घरचे पदार्थच खावेत पावसाळ्याच्या दिवसात.
कपडे दिसतात. भाकरी खायची आहे ना?
हो, भाकरी खायची.
भाकरी खूप अशी आवडते याला, एकदम अशी खरपूस आणि अशी थोडीशी करपलेली भाकरी आवडते. तर चपातीही आवडते, असं नाही की चपाती नाही आवडत, भाकरी आवडते, चपाती आवडते, असं कुठलाच ऑप्शन नाही की मला आवडत नाही असं. तर त्याला तर भाकरी करायला खूप आवडते छोट्या मुलाला, पण मीच करून देत नाही, अजून खूप लहान आहे त्यामुळे. तर आज 100वा व्हिडिओ आहे हा. तर म्हणजे की ताईंना थोडंसं आपल्याबद्दल सांगावं की अशी साथ द्या. छान छान भाकरी पण माझी झालेली आहे शेवटचे. चला तर व्हिडिओ मी इथेच थांबवते. आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर
बाय बाय.
चला तर ताईंना माझी भाकरी पूर्ण झालेली आहे. व्हिडिओ येथेच थांबवते. आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.